नमस्कार मंडळी, सकाळचा चहा ठेवलेला आहे आणि मुलांना खूप वेळापासून मी उठवते, पण ते काय उठत नाही आहेत, कारण की त्यांचे आजपासून नवीन क्लास चालू होणार आहेत, पण उठायला मागत नाही आहेत. तर त्यांना काहीतरी काम सांगितल्याशिवाय ना उठणार नाहीत, म्हणून पूर्वाला मी उठवलं जबरदस्तीने की हे काम आहे म्हणून. आणि काल काय झालं, खूप पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला आणि हे मी खिडकीच्या बाहेर वेल ठेवलेलं ना, त्याच्यामुळे त्या फटीतून सगळा पाऊस आतमध्ये आला आणि पूर्ण किचन भिजून गेलं होतं. बिछाण्यापर्यंत सगळं पाणी आलं. मग म्हटलं आज ना ही वेल काढून टाकावी, म्हणजे काढून आतमध्ये लावतो. मग पूर्वाला सांगितलं ही वेल मी कालपासून सांगते, पण ती काय लक्ष देत नव्हती. तिला म्हटलं आज करच. आता तिने पाणी बघितलं सगळं किचनमध्ये झालेलं, मग वरती चढून त्याच्या निमित्ताने उठली तरी लवकर आणि आता ती वेल तिने लावलेली आहे. आता माझ्याकडे ना खिळं ठोकण्यासारखं काहीच नाही आहे, मग त्याच्यामुळे आता त्याचा मी हुक मागवेल आणि नंतर मग मी हे इकडे लावेल. आणि तुम्ही सगळे मला बोलता की होम टूर कर, होम टूर कर. हो, मी करणार आहे, पण कसं ना थोडंसं तरी घर सजवलं पाहिजे, असंच कसं दाखवून चालेल. मग थोडासा मी वेळ लावेल, वेळ लावणार नाही म्हणजे करेल, लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करते. तर तसंचही काही ना काहीतरी सजवते आणि मग करते. तर हे सगळे माझी मनी प्लांट किती बघा छोटंसं होतं आणि ते इतकं छान मस्तपैकी ते वाढलेलं आहे. आणि आज मी चिकन बनवते आहे, तर चिकन वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे. तर त्यासाठी मी 3 कांदे घेतलेत आणि ते छानपैकी भाजून घेतलेत गॅसवर. गॅसवर ठेवले तेव्हा पण पडत होते कांदे. नंतर हा स्टँड ठेवला, तो थोडासा मधून आहे ना गोलाकार आहे, तर त्याच्यावरून पण सारखे निसटत होते. मग त्यानंतर मी खोबरं भाजून घेतलं, म्हणजे आधी कांदे भाजले, 3 कांदे आणि अर्धी वाटीच्या अर्धी असे मी खोबरं घेतलं आहे आणि ते सुद्धा ना एकदम मस्त भाजून घेतलं आहे छानपैकी. आणि गरम मसाले ना मी नेहमी ना खूप कमी घेते, जास्त गरम मसाले मुलांना नाही चालत ना म्हणून. तर असं 5च्या प्रमाणातच घेते, लवंग, दालचिनी वगैरे सगळं. दालचिनीचा 1च इंचाचा घेतला आहे मी तुकडा, नंतर दाखवते सगळं. आणि चिकनमध्ये आत्ता मी हळद, चटणी आणि मीठ आवडीप्रमाणे टाकून घेतलं आहे. मीठ ना जास्त न टाकता थोडंसं टाकलं आहे, कारण नंतर वरून चिकनमध्ये पण पाहिजे ना आपल्याला. तर मग आता थोड्या प्रमाणातच मीठ लावून घेतलं आहे, हळद, मीठ, चटणी. आणि आता हे लावून मी बाजूला ठेवून घेते. हळद, मीठ, चटणी त्याला एकदम छानपैकी चोळली आहे आणि अर्धा तास तरी निदान त्याला लावून आपण ठेवलं पाहिजे. मग आता त्याला झाकण लावून मी बाजूला ठेवून घेतलं आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. तर मी हे लसूण आहेत ते चेचून घेते खलबत्त्यामध्ये. आणि ना मला खूप म्हणजे खूप कमेंट असतात या खलबत्त्याबद्दल, हा खलबत्ता कुठून घेतला, कुठून घेतला. तर मी बऱ्याच वेळा खूप ताईंना कमेंटचं उत्तर देते मी, असं नाही की मी उत्तर देत नाही. तर मी हा नाशिकवरून घेतलेला आहे. मी नाशिकला मध्यंतरी गेली होती, तिकडे माझ्या मोठ्या नणंदबाई राहतात, तर तिकडे गेले होते. तर येताना आणि जिथे पण ओपन स्पेस असते ना, खूप मोठी जागा असते रोडवर, तर तिकडे ना हे असे वस्तू मिळतात, अशा मोठ्या म्हणजे लोखंडी कढई वगैरे सगळं मिळतात इथे.
आणि आता मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्यात कढीपत्ता टाकला आणि लसूण आहे ना तो मी भरपूर घेतला होता. आणि ना लसणाची फोडणी करायची आपल्याला. इतकं छान हे चिकन बनतं ना, खूप छान. तर आता हा लसूण माझा भाजून झाल्यानंतर आपण हा मग जो मसाले लावलेलं चिकन आहे ते टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा खूप छानपैकी भाजून घ्यायचं. आणि ना सारखं सारखं त्याला ना हलवत राहायचं नाही तर आहे ना खाली चिटकेल. आणि त्याच्यावर झाकण कुकरचं उलट ठेवायचं आहे आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आता खोबरं आणि आलं हे आधी वाटून घ्यायचं पाणी न टाकता, नाहीतर आहे ना त्याचे तुकडे आहेत ना ते सारखं ग्रेव्हीमध्ये येतात आणि खाताना बरोबर नाही लागत ते. मग हे कोरडंच वाटून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे. माझं मिक्सरचं मोठं भांडं आहे ना त्याच्यामध्ये चांगला मसाला वाटला नाही जात, मग मी ह्याच्यातच वाटून घेते अर्धा अर्धा, म्हणजे अर्धा बाजूला काढून ठेवला मी वाटून झाल्यावर. मग त्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे सगळं टाकून घेतलं आणि तोपर्यंत माझं हे चिकन छानपैकी भाजलं गेलं आहे बघा. जवळजवळ हे चिकन आहे ना भाजणं ना खूप गरजेचं असतं, नाहीतर आहे ना असं चोथा चिकन लागतं मध्ये मध्ये, ते खावंसं वाटत नाही. पण तुमचं ना ह्यातला एकूण एक पीस ना असा सॉफ्ट होईल म्हणून आहे ना असं भाजून घ्यायचं आधी, नंतरच हे सगळे मसाले आहेत ते टाकायचे. मसाला टाकल्यानंतरसुद्धा झाकण उलटं ठेवून आपल्याला ना हे भाजून घ्यायचं आहे. मग मी मीठ आधी कमी टाकलं होतं, मग तो जे आपल्याला टाकायचं ते मीठ टाकून घ्यायचं. आणि अर्धी कोथिंबीर मी वाटण्यात टाकली होती आणि अर्धी कोथिंबीर मी अशी वरून चिरून टाकली आहे. आत्तासुद्धा छानपैकी भाजून घ्यायचं. आणि हे जे मसाले आहेत कुकरच्या झाकणामध्ये आपल्या म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही लागलेलं होतं ते पण मी धुवून टाकलं आहे. आणि पाणी गरमच वापरायचं आहे, तरच ना आपल्याला या चिकनला ना तेल सुटेल. आणि हे सगळं झाल्यानंतर ना चिकन शिजलं आहे, शिजत आलेलं आहे. मग मी ना त्याला एक शिट्टी यायच्या आधीच ना कुकर लावते शेवटी, अगदी जास्त वेळ लावत नाही. आणि तुम्ही बघितलं की माझ्या किचनवर खूप अंधार आहे, का माहिती आहे का? कारण की भरपूर पाऊस, काल भरपूर असा पाऊस पडला आणि तुम्हाला दाखवलं मी किचनमध्ये ना भरपूर पाणी साठलं होतं, म्हणून तर मी ती वेल वरती चढवली. आणि तुम्हाला आता मी दाखवते किचनमध्ये एवढा अंधार काय, सगळ्या लाईटी चालू आहेत तरीसुद्धा अंधार आहे. तर असं पाणी पाणी सगळीकडे झालेलं आहे आणि इतकं छान दिसतंय ना, मस्त वाटतंय. पण जेवण करताना फक्त किचनवर तेवढा अंधार वाटतोय. मग मी आता ही गॅलरी आहे ना ती पण छानपैकी करून घेतली. आणि जी माझी झाडं आहेत ना गॅलरीमध्ये पाऊस अजिबात येत नाही, म्हणजे पाऊस सगळा कसा येतो कळत नाही, पण झाडांना पाणी नाही लागत. मग मी ते अर्धी झाडं परत बाहेर ठेवून घेतली. आणि माझं मोगऱ्याचं झाड किती मोठं झालं आहे बघा. मग मोगरा आणि ते चमेलीचं आहे वाटतं, ते दोन्हीच्या दोन्ही मी इथे खाली ठेवले आहेत. त्याच्यामुळे ना म्हणजे झोक्याजवळचा ना स्पेस एकदम छान आता दिसायला लागला आहे. आणि ही इकडे वरती कुंड्या ठेवल्या होत्या त्या सगळ्या मी बाहेर ठेवून घेतल्या. तर मुलं सारखे बिचारे बाहेर ठेवून आत ठेवून कंटाळलेत, तर त्यांना म्हटलं बाबा एकदा करा, परत नका करू, कारण उन्हाळ्यामध्ये खूप ऊन लागत होतं म्हणून मी ते आतमध्ये ठेवले होते. आणि आता माझं चिकन झालेलं आहे, चपात्यासुद्धा झालेल्या आहेत.
आणि आता मी जेवण वाढायला घेते. तर आपलं चिकन रेडी झालं आहे. मी फक्त थोड्या वेळासाठी कुकर लावलेला, त्याच्यामुळे बघा चिकनला ना छान असं तेल सुटतं असं म्हणजे मला वाटतं. तर पण तसंच आम्हाला आवडतं, मग मी तसंच करते. पण एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि एकदम मस्तपैकी वाफळलेला भातसुद्धा रेडी आहे. आता आपण घेऊया जेवण वाढायला. आणि भाताबद्दल पण मला विचारतात सगळे की तू कोणता तांदूळ वापरते, तर मी तुकडा बासमती तांदूळ आहे ना ते वापरते. म्हणजे तुम्हाला कधी पण मसाले भात, बिर्याणी वगैरे करायचं असेल ना तर डेलीसाठी सुद्धा ना ते वापरण्यासाठी खूप छान आहे. त्याला सुगंध पण खूप छान असतो. आणि बघा मस्त ग्रेव्ही झाली आहे. जर तुम्हाला कमी पाणी टाकायचं असेल ना तरीसुद्धा ना ते सुक्कं चिकन खूप मस्त होतं. आणि आता आपलं हे जेवण तयार आहे. आता माझ्या घरामध्ये मोठं कोणी असं जेवायला नाही आहे की त्याला कांदा वगैरे, पण आता ताट फक्त वाढण्यासाठी मी एवढं सगळं ठेवलं आहे. तर बघा कसं झालं आहे आपलं हे चिकन. हे दिसतंय ना जेवढं छान त्याहून जास्त टेस्टी झालं आहे, एकदम एक नंबर. आणि हे लाडू मी तुम्हाला काल दाखवले होते, याची रेसिपी जर कोणी बघितली नसेल तर नक्की बघा. आणि हे लाडू एवढे टेस्टी झाले होते ना, मला बऱ्याच ताईंनी कमेंट केली होती की हे लाडू किती दिवस टिकतील, तर टिकणार कुठे, तुम्ही बनवा तरी एक दिवससुद्धा राहणार नाही, संपून जातील सगळे. आणि तुम्हाला ठेवायचंच असेल तर 8 दिवस तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये, बाहेर ठेवू नका. आणि आजपासून पूर्वा, प्रणय आणि प्रणव हे तिघेजणं पण जिमला जायला लागलेले आहेत. आणि प्रथमेश तर आधीपासूनच जातो, पण हे तिघेजणं आजच जायला लागलेत. आणि ते आल्यानंतर पूर्वा ही पिल्लू बघा किती एक्सायटेड झाली आहे. आणि प्रणव बऱ्याच दिवसानंतर आला आहे म्हणून तिला खूप छान वाटते, खूप लाड करते ती त्याचा. पिल्लू बिचारी ती सगळ्यांचे एवढे लाड करते ना, त्यात छोटंसं घरामध्ये पिल्लू दुसरं आलं आहे ना मांजरीचं, ती पिल्लूला इतकी घाबरते की बस रे बस. पण पिल्लू बिचारी तिचा लाड करायला जाते, ते तिला कळतच नाही. आणि ती जे पिल्लू आहे तिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे लिली. तिचे डोळे आहेत ना दोन्ही वेगवेगळ्या रंगाचे आहेत, म्हणजे एक तिचा निळा डोळा आहे आणि एक बहुतेक ऑरेंज कलरचा असा आहे. आणि आज प्रणव आला आहे, त्याने पहिल्यांदाच तिला बघितलं आहे, त्याला जाम आवडली आहे ती. चला मग भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.